काका, काय म्हणाल, तुम्हाला या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये नक्की कोणाची बाजू मजबूत वाटते, कर्डिले की तनपुरे?
तनपुरेंची बाजू मजबूत वाटते.
प्राजक्त दादा तनपुरेच का बरं?
नाही, तनपुरेच आवडतं आम्हाला. चांगल्यापणे आमचं काम करते, जिथे लागेल तिथे हजर आहेत.
त्यांच्याकडे सहा खात्याचा कार्यभार होता. ते नगरविकास राज्यमंत्री होते. उच्च तंत्र शिक्षण खातं त्यांच्याकडे होतं. आमच्या राहुरी शहराची प्रामुख्याने समस्या म्हणजे राहुरी ग्रामीण रुग्णालय. राहुरी ग्रामीण रुग्णालयाच्या जागेचा प्रश्न देखील प्राजक्त तनपुरेंना 5 वर्ष सोडवता आला नाही. 100% तुम्हाला सांगतो, 30, 35 ते 40च% मतदान प्राजक्त तनपुरेला होणार आणि 60%मध्ये कर्डिले साहेबाला राहुरी शहरामध्ये 60% मतदान पडणार यावेळेस.
प्राजक्त तनपुरे यांचं कसं आहे, ते आता सध्या हे झाले, पण त्यांचं असं म्हणावं असं हे नाही, एवढे काम असे दिसत नाही.
सर्वसामान्य लोकांना न्याय मिळवून देण्याचं काम केलं कर्डिले साहेबांनी, म्हणून येणाऱ्या विधानसभेला आम्ही कर्डिले साहेबांच्या पाठीशी आहोत.
विधानसभेचा बिगुल वाजलाय. आपण आलो आहोत राहुरी मतदारसंघामध्ये. आपण जाणून घेऊयात नागरिकांचा कल नक्की कोणाकडे आहे, तनपुरे की कर्डिले? काका, काय म्हणाल, तुम्हाला या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये नक्की कोणाची बाजू मजबूत वाटते, कर्डिले की तनपुरे?
तनपुरेंची बाजू मजबूत वाटते.
का बरं तनपुरे?
कारण त्यांची कामं खूप छान, म्हणजे राहुरी शहरामध्ये रस्त्याचे असू द्या, पाण्याचे प्रश्न असू द्या, पूर्ण प्रश्न त्यांनी मार्गी लावलेले.
आणि गेली 5 वर्षात तुम्ही त्यांच्या कामाबद्दल समाधानी आहात का?
एकदम समाधानी आहोत.
आणि कर्डिले साहेबांविषयी काय बोलाल?
कर्डिले साहेबांचे म्हणजे एवढं, म्हणजे आमच्या भागात एवढं जास्त त्यांचं हे नाही.
पण पूर्वी 10 वर्षापूर्वी त्यांनी जी कामं केली होती ती कामं अजूनही त्यांची आहेत, याबद्दल तुम्ही काय म्हणाल?
राहुरी भागात एवढे नाही असे विशेष विशेष म्हणजे.
राहुरी शहरामध्ये आहोत. बाजारपेठेमध्ये आपल्याला काही तरुण मिळालेले आहेत. आपण त्यांच्यासोबत चर्चा करणार आहोत. पाहूयात विधानसभेसाठी त्यांचा कौल नक्की कोणाकडे आहे.
दादांनी आमच्यासाठी भरपूर काम केले. आमच्या पोरांना घंटा गाडीवर, याच्यावर सफाई कामगारांसाठी भरपूर मदत केली दादांनी आमच्यासाठी. आणि आता बहुत जिमचे सामान बिमान पोरांना दिले, त्याबद्दल दादांचे धन्यवाद.
अच्छा, ठीक आहे. म्हणजे विकास कामांबद्दल काय बोलतात?
आता बहुत आम्हाला कुठची अडचण नाही आली. पगार बिगार पोरांनी सगळे व्यवस्थित झाले नगरपालिकेतले.
म्हणजे तुम्हाला बदल नकोय?
नाही, बदल लागतोच ना थोडी. याच्यात दादाच आम्हाला प्यारे, तिथे कोणी घातली तरी चालेल.
ताई, काय सांगाल तुम्हाला की तुम्ही की या मतदारसंघामध्ये कोणाचं काम चांगलं आहे, तनपुरे की कर्डिले?
आमचे प्राजक्त दादा.
का बरं प्राजक्त दादा, का बरं?
ते आमच्या गावचे आहेत मोठे, मग त्याच्यामुळं.
अजून आपण जाणून घेऊयात मतदारसंघातील, आपण अजून आपल्यासोबत एक नागरिक आहेत, त्यांच्याकडून प्रतिक्रिया जाणून घेऊयात. कर्डिले साहेब की तनपुरे?
कर्डिले साहेब.
का बरं कर्डिले साहेब का?
कर्डिले साहेब सुखादुःखात आणि जनसंपर्कात आहेत. यांच्या ओळखीच नाहीत आमच्या अजून.
पण तनपुरेंचं कामही बोलतोय ना?
नाही बोलत.
होऊ घातलेल्या विधानसभा मतदारसंघाविषयी तुमचा कल नक्की कोणाकडे आहे, कर्डिले की तनपुरे?
आमचा कल हा भारतीय जनता पार्टीचे कर्डिले साहेब यांच्याकडे आहे. कारण गेल्या 5 वर्षात राहुरीकरांनी, शहरातल्या जनतेने मागील निवडणुकीत प्राजक्त तनपुरे यांना चांगल्या प्रकारे मतदान केलं होतं. त्यांच्याकडून अपेक्षा होती की बुवा त्यांचे महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर त्यांच्याकडे 6 खात्याचा कार्यभार होता. ते नगरविकास राज्यमंत्री होते, उच्च तंत्र शिक्षण खातं त्यांच्याकडे होतं. आमच्या राहुरी शहराची प्रामुख्याने समस्या म्हणजे राहुरी ग्रामीण रुग्णालय. राहुरी ग्रामीण रुग्णालयाच्या जागेचा प्रश्न देखील प्राजक्त तनपुरे यांना 5 वर्ष सोडवता आला नाही. त्याचप्रमाणे उच्च तंत्र शिक्षण खातं त्यांच्याकडे होतं. आज जर आमच्या राहुरी शहरातील किंवा तालुक्यातील जर विद्यार्थी वर्ग बघितला तर या ठिकाणी मेडिकल कॉलेज नाही, इंजिनिअरिंग कॉलेज नाही, नर्सिंग कॉलेज नाही. त्यामुळे आमच्या शहरातील आणि तालुक्यातील बऱ्याचशा विद्यार्थ्यांना शिक्षणासाठी शेजारच्या बाहेरच्या तालुक्यात जावं लागतं. त्या समस्या सोडवता आल्या नाही. राहुरी शहरापासून 5, 7, 8, 7 ते 8 किलोमीटर अंतरावर राहुरी MIDC आहे. त्या MIDCमध्ये असं वाटलं होतं का हे 6 खात्याचे मंत्री झाले, एखादी कंपनी तरी चांगली आणतील. पण यांनी कंपनीनी पण साधी एक खिळ्याची कंपनीसुद्धा यांना 5 वर्षात आणता नाही आली त्या 2.5 वर्षाच्या काळात मंत्री असताना. त्याच्यामुळं या ठिकाणची तरुणाई बेरोजगार आहे. या ठिकाणच्या तरुणांना कुठल्याही प्रकारच्या रोजगाराच्या संधी नाही. थोड्याच त्या MIDCच्या शेजारी खेटूनच राहुरी शहरापासून 8 किलोमीटर अंतरावर राहुरी सहकारी साखर कारखाना आहे. त्या राहुरी सहकारी साखर कारखान्याची एक नैतिक जबाबदारी होती प्राजक्त तनपुरेवर का बुवा आपण तो कारखाना चालवायला पाहिजे होता. राहुरी सहकारी साखर कारखाना संदर्भात त्यांनी विधानसभेत प्रश्न कधी उपस्थित केला नाही. त्यांनी राहुरी सहकारी साखर कारखान्या संदर्भात कधी 5 वर्षात एकदाही शब्द सुद्धा ते बोलले नाही. उलट त्या राहुरी सहकारी साखर कारखाना बंद कसा राहील आणि आपला खाजगी प्रसाद शुगर कसा चालन हा कायम त्याचा हेतू प्राजक्त तनपुरे यांचा राहिलेला आहे. त्याच्यामुळं शहरातील जनता नाराज आहे. राहुरी नगरपालिका हद्दीत जर तुम्ही फिरले तर राहुरी नगरपालिकेमधले जर रस्ते जर बघितले तर लोकांना रस्त्यांना नीट चालायला जागा नाही. 4 महिने जो पाऊस झाला तर लोकांच्या चांगल्या टू व्हीलर गाड्या, फोर व्हीलर गाड्याला चिखल लागायचा. लोकांना वस्तीतून त्यांच्या घरातून निघायला सुद्धा जागा नाही. कधी कधी राहुरी नगरपालिकेचं जर पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन तर काही जर घोटाळा जर झाला तर एक एक दोन दोन दीड दीड तीन तीन दिवस राहुरी नगरपालिका हद्दीमध्ये पाणी देखील येत नाही. मग त्या पाण्याच्या बाबतीत सुद्धा कायम समस्या राहुरी नगरपालिकेची असती. अशा प्रकारे कितीतरी समस्या आहे की त्या सोडवता. राहुरी शहरामध्ये क्रीडा संकुलन पाहिजे होतं. हे क्रीडा संकुल देखील प्राजक्त तनपुरे यांना या 5 वर्षाच्या काळात किंवा 2.5 वर्षाच्या काळात मंत्री असताना एक क्रीडा संकुल देखील राहुरी शहरात आणता नाही आलं.
किंवा MPSC UPSCचे उच्च शिक्षित विद्यार्थी असतात, त्यांच्यासाठी काहीतरी अत्याधुनिक सुविधा पाहिजे होती, त्यांना काहीतरी मार्गदर्शन करण्यासाठी या ठिकाणी एखादं चांगलं असं केंद्र उभं करायला पाहिजे होतं, ते देखील त्यांना काही या ठिकाणी 5 वर्षात करता नाही आलं. म्हणजे त्यांच्याकडून ज्या अपेक्षा होत्या प्राजक्त तनपुरेकडून राहुरी शहरवासियांना किंवा या तालुक्यातल्या जनतेला, त्या कुठल्याही अपेक्षाचा पूर्णपणे भंग झालेला आहे. आणि त्यांनी अशा कुठल्याही प्रकारचं भरीव असं काम त्यांच्या या 5 वर्षाच्या आमदारकीच्या काळामध्ये केलेलं नाही. आणि 2.5 वर्षाच्या मंत्रिपदाचा काळात त्यांनी नेमकं काय काम केलं हे त्यांची त्यांनाच माहिती. शहरातले लोक म्हणते काहीच काम केलं नाही. लोक कसं आहे, शहरातले लोक उघड बोलत नाही, कारण राहुरी नगरपालिका गेल्या 30-35 वर्षापासून त्यांच्या ताब्यात आहे. लोक जर एखादा जर माणूस उघड जर बोलायला गेला आणि त्याची जर राहुरी नगरपालिका हद्दीमध्ये शहराभोवती जर प्लॉट असला तर त्या प्लॉटवर आरक्षण प्राजक्त तनपुरे टाकतात, कारण नगरपालिका त्यांच्या ताब्यात आहे. त्या ठिकाणी लगेच एखादा येलो झोन टाकायचा, ग्रीन झोन टाकायचा, रेड झोन टाकायचा, म्हणजे असे लोकांच्या शेतीवरती आरक्षण टाकतात. त्याच्यामुळे लोक विरोधात बोलत नाही. एखादा व्यापारी दुकानदार असला तर तो विरोधात बोलत नाही, कारण त्याला वाटतं आपल्याला धंदा करायचा आहे भाऊ, नगरपालिका यांच्या ताब्यात आहे. एकही नोटिसा काढतात. एखाद्याचं जर घर असलं तर त्या घराला लगेच तो घरच जुनं झालं त्याला नोटीस काढायची, मग त्यांनी ते घर पाडायचं का, मग त्यांनी त्या बिचाऱ्याने रिनोव्हेशन करायचं त्या घराचं, 5-7 लाख घालायचे. म्हणजे जो विरोधात जाईन तर त्याला जाणून बुजून त्रास या नगरपालिका हद्दीमध्ये होतो, म्हणून लोक विरोधात बोलत नाही. परंतु आताच्या 2024च्या इलेक्शनला राहुरी शहरातील जनता 100% तुम्हाला सांगतो 30-35 ते 40% मतदान प्राजक्त तनपुरेला होणार आणि 60% मध्ये कर्डिले साहेबाला राहुरी शहरामध्ये 60% मतदान पडणार यावेळेस, कारण जनता नाराज आहे, लोक नाराज आहे. अहो इथं व्यापाऱ्यांच्या दुकानाच्या 11, 9-2 वाजता जर दुकानं उघडल्या तर 10-10 वाजेपर्यंत बोनी सुद्धा होत नाही. कुठल्याही रोजगाराच्या संधी नाही, आर्थिक स्रोत या शहरासाठी नाही, तालुक्यासाठी नाही. इथली बाजारपेठ ओस पडलेली. आता कुठंतरी महायुतीचं सरकार आलं 2.5 वर्षापूर्वी, पीक विम्याचे पैसे आले, लाडक्या बहिणीचे पैसे आले, नमो किसान योजने, PM किसान योजनेचे पैसे आले, म्हणून लोकांच्या शेतकऱ्याच्या खात्यात पैसे आले, म्हणून कुठंतरी थोडी बाजारपेठ फुलली. नाही तर तुम्हाला सांगतो मागच्या 4 वर्षापूर्वी ज्या दिवाळ्या झाल्या ना, तर 2-2 दिवस जरी कापड दुकानात गेलं, किराणा दुकानात गेलं, तर हे किराणा दुकानदार, कापड दुकानदार म्हणायचे का 2 दिवसावर दिवाळी आली, पण राहुरीच्या पेठेमध्ये परिस्थिती फार भयानक राहायची. पण ह्या वर्षीची दिवाळी महायुतीच्या सरकारने पीक विम्याचे पैसे दिले, लाडक्या बहिणीचे पैसे दिले, नमो किसान योजनेचे पैसे दिले, त्याच्यामुळे या वर्षीच्या दिवाळी अत्यंत चांगली होणार आहे. लोक महायुती सरकारवर खुश आहे. आणि कर्डिले साहेबांनी देखील जिल्हा बँकेचे चेअरमन झाल्यानंतर 1 रुपयात नाही, मला वाटतं फुकट पीक विमा जिल्हा बँकेच्या माध्यमातून 1 रुपयावर पीक विमा त्यांनी उतरवला आणि 1 रुपयामध्ये या जिल्हा बँकेचा पीक विमा उतरवला. त्या शेतकऱ्यांना काही 80,000 आले, काही 1 लाख आले, काही 2 लाख आले, काही 40,000 आले. त्याच्यामुळे लोक शेतकरी वर्ग आणि बराचसा वर्ग जनता ही कर्डिले साहेबावर यावेळेस खुश आहे. आणि चांगल्यापैकी तुम्हाला सांगतो, राहुरी मतदारसंघामध्ये हे जे काय राहुरी शहर आणि 65 67 66 67 गाव आहे, यावेळेस 60 ते 60% मतदान कर्डिले साहेबांना अपेक्षित आहे आणि त्या पद्धतीने मतदान होईल. जनता खुश आहे कर्डिले साहेबावर.
म्हणजे यावेळेस महाविकास आघाडी नाही तर महायुती सरकार.
महायुती सरकारवर जनता खुश आहे. कुठल्याही प्रकारच्या फेक निगेटिव्ह नाही आहे. लोकसभेच्या निवडणुकीच्या टायमाला लोक जनता म्हणायची कांद्याला भाव नाही, दुधाला भाव नाही, कोणी काही म्हणायचे संविधान खतरे में आहे. आता काय एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसला काय कुठलाही संविधान बदलण्याचा अधिकार नाही आहे, त्याच्यामुळे संविधान बी खतरे में नाही. यावेळेस कुठलाही फेक निगेटिव्ह सध्या विधानसभेच्या निवडणुकीत राहुरी ना विधानसभा हद्दीत तर जाऊ द्या, पण महाराष्ट्रात सुद्धा कुठे फेक निगेटिव्ह हा जनतेमध्ये पसरवायचं काम आता यांना काहीच करता येईना. मग आता हे कुठंतरी आपले कुठंतरी गालबोट लावायचे कामं करायचे, काहीतरी आपल्या कुरापती एवढ्या 8-15 दिवसात काढतील, पण या कुरापतींना काय होणार नाही. सगळ्याला कळलेलं आहे हे महायुतीचं, महाविकास आघाडीचं, हे काँग्रेसचे नेते, राष्ट्रवादीचे नेते कसे, आणि त्याच्यामुळं फेक निगेटिव्ह यावेळेस चालणार नाही कुठल्याही प्रकारचं.
आपल्यासोबत राहुरीतील एक युवक आहेत, त्यांच्याशी आपण जाणून घेऊयात नक्की विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांचा कौल नक्की कोणाकडे आहे.
आमचा प्राजक्त दादा यांना निवडून द्यायचा आहे.
प्राजक्त तनपुरे.
आम्हाला मदत केलं त्यांनी, प्राजक्त दादांनी. त्यांना निवडून देणार तू तरी.
कसली मदत केली? आपल्यासोबत केळी विक्रेते आहेत, त्यांच्यासोबत आपण या विधानसभेविषयी चर्चा करणार आहोत. त्यांचा नक्की कौल कोणाकडे आहे ते त्याबद्दल आपण पाहूया.
आमचे प्राजू दादा चांगले, आमचं संपूर्ण काम करतात.
प्राजक्त दादा तनपुरेच का बरं?
नाही, तनपुरेच आवडतं आम्हाला. चांगलेपणे आमचं काम करतात, जिथे लागेल तिथे हजर आहेत.
काय वाटतं तुम्हाला यावेळेस कर्डिले की तनपुरे?
यावेळेस ना महादेव जानकरनी जे सीट निवडून दिले पाहिजे, जे सीट पूर्ण महाराष्ट्रामध्ये दिलेले आहे, त्याबद्दल त्यांचा खूप आभार. आणि राष्ट्रवादी म्हणजे RSP हे आमच्या गावात मांजरी गावाचे नाना जुंजारे हे निवडून येतील, हे आम्हाला पूर्णपणे गॅरंटी आहे.
अच्छा, ठीक आहे. म्हणजे तनपुरे आणि कर्डिले व्यतिरिक्त तुम्ही अच्छा, ठीक.
हो, व्यतिरिक्त काहीतरी नवीन बदल करा, म्हणजे पूर्णपणे बदल झाला पाहिजे, कारण पूर्णपणे लोकशाही घरगुती पद्धतीने राजकारण झालं आहे पूर्णपणे.
काय तुम्हाला नक्की राहुरीबद्दल काय वाटतं, अजून काय विकास हवाय?
विकास आमच्या गावात विकास काहीच नाही मांजरी गावात समजा.
कर्डिले की तनपुरे?
कर्डिले साहेब.
का बरं कर्डिलेच का?
कर्डिले साहेब हे जनसामान्यांचे नेते आणि ते सगळ्यांचं म्हणणं ऐकून घेतात. कामं पण ताबडतोब ऑन the spot कामं त्यांचे असतात. त्याच्यामुळे सर्वसामान्यांना हवे हवेसे वाटणारं नेतृत्व कर्डिले साहेब.
पण प्राजक्त तनपुरे आता ऊर्जा मंत्री होते, मग त्यांनी काही कामं केली की नाही?
प्राजक्त तनपुरे यांचं कसं आहे, ते आता सध्या हे झाले, पण त्यांचं असं म्हणावं असं हे नाही, एवढे काम असे दिसत नाही.
म्हणजे राहुरी जसं विकसित व्हायला हवं तसं झालं नाही असं तुमचं मत आहे का?
अजून तरी नाही झालं विकसित म्हणावं असं, कारण की इथं उद्योगधंदे नाही आहे, तरुणांना रोजगार नाही आहे आणि बाजारपेठ म्हणावं अशी नाही आहे, कारण की बाजारपेठ एकदम थंड आहे राहुरीची. रोजगार नाही, काही नाही, दिवसभर गिऱ्हाईक नसतात बाजारपेठेत, त्याच्यामुळे नाही एवढं नाही.
राहुरी विधानसभा मतदारसंघाची निवडणूक आता पुढं आलेली आहे. या संदर्भात काय बोलाल? तुमचा कल नक्की, कौल नक्की कोणाकडे आहे?
आमचा कौल जो विकासाचं काम करेल, विकासाच्या मुद्द्यावर आमच्या समाजामागं पाठीशी उभा राहील, असे आम्ही महायुती सरकारच्या पाठीमागं कौल राहील. आणि महत्त्वाचा विषय म्हणजे आज आमच्याकडे शिवाजीराव कर्डिले साहेब हे आमदारकी लढवतात. आम्ही 100% आमच्या समाजाचं सगळे लोक त्यांच्याशी पाठीमागं खंबीरपणे उभे राहणार. कारण स्थानिक नेतृत्व आम्ही पाठीमागच्या विधानसभेला लोकांनी स्थानिक नेतृत्व म्हणून तनपुरे साहेबांना मोठ्या हक्काने निवडून दिलं, परंतु तनपुरे साहेबांनी आमच्या लोकांचा विश्वासघात केल्यासारखं केलं. आम्हाला कुठल्याही प्रकारची योजना नाही. हे समोर आमची एकलव्य वसाहत आहे. एकलव्य वसाहतीमध्ये पाण्याचा प्रश्न असेल, महिलांचा संडासचा प्रश्न असेल, सार्वजनिक शौचालय नाही, पाण्याला वापराचं पाणी जाण्यासाठी गटारी नाही आहेत. म्हणून यावेळेस आम्ही ठरवलंय की आम्ही कर्डिले साहेबांच्या पाठीशी उभे राहणार.
प्राजक्त तनपुरेंच्या विकास कामांबद्दल काय बोलाल?
काहीच नाही, शहरामध्ये बिलकुल विकास बघायला नाही मिळणार तुम्हाला कुठल्या प्रकारचा. कारण आम्ही ज्या वार्डात राहतो त्या वार्डात बिलकुल एक रुपयाचा विकास नाही तनपुरे साहेबांच्या माध्यमातून. समाजाने मोठ्या यांनी आशेने त्यांना निवडून दिलं, परंतु त्यांनी गैर आशा केलेली आहे यांच्या आजपर्यंत. आणि कर्डिले साहेबांनी आमदार नसताना सुद्धा वेळोवेळी मागासवर्गीय लोकांच्या कामाचा पाठपुरावा केला. लाडकी बहीण योजना असेल, आयुष्यमान भारत मिशन योजना असेल, PM किसान योजना असेल, मुख्यमंत्री सहायता निधी असेल, अशा भरपूर योजनांचा पाठपुरावा करून कर्डिले साहेबांच्या माध्यमातून आमच्या सर्वसामान्य लोकांना न्याय मिळवून देण्याचं काम केलं कर्डिले साहेबांनी. म्हणून येणाऱ्या विधानसभेला आम्ही कर्डिले साहेबांच्या पाठीशी आहोत.
आपल्यासोबत आणखी तरुण आहेत, आपण त्यांच्याशीही चर्चा करणार आहोत. नक्की त्यांचा कौल कोणाकडे आहे?
नमस्कार, माझं नाव सागर आबासाहेब येवले. आमचा कौल 100% आदरणीय शिवाजीराजे कर्डिले साहेब यांनाच राहणार, कारण त्यांचे काम आहेत. सकाळपासून रोज 500-1000 लोकांचं त्यांचा जनता दरबार असतो. जनता दरबारात ते असं बोलत नाही हा माणूस राष्ट्रवादीचा आहे, हा काँग्रेसचा आहे. प्रत्येक सर्वसामान्यांचे कामं करतात ती, त्याच्यामुळे आमचा कौल हा कर्डिले साहेबांनाच.
आणि तनपुरे साहेबांच्या कामाबद्दल काय बोलाल?
नाही, कामच नाही काही.
होणाऱ्या विधानसभा निवडणुकीच्या बाबतीत तुम्ही काय सांगाल, कर्डिले की तनपुरे?
माझं मत आहे कर्डिले साहेबांना द्यावा या वर्षी.
का बरं?
आम्ही 5 वर्ष नाही का, 5 वर्ष तनपुरे साहेबांना दिलं, पण आमच्या इकडे काही काम काही दाखवले नाही त्यांनी, आमच्याकडे काही आले नाही. त्याच्यामुळं मग आमचं कौल आहे का कर्डिले साहेबाला द्यावा, कारण त्यांच्या त्यांच्या घरी त्यांच्या जनता दरबार भरतो, त्याच्यामुळं मला वाटतं कर्डिले साहेब योग्य आहे बुवा, असं आम्हाला वाटतंय.
तनपुरे जे आहेत तर ते मंत्री होते, पण त्यांनी राहुरीसाठी कोणतं योगदान दिलंय?
असं मला तर काही दिसत नाही बरं का, काही योगदान झालं असं काही कामं दिसली नाही, त्याच्यामुळं आमचा कौल बा कर्डिले साहेबांना.
अशा पद्धतीने तरुण वर्ग जो आहे तर तो बदल मागतोय.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.